म्हसवड येथे महिलेची आत्महत्या. म्हसवड येथे एका विवाहितेनं गळफास लावून आत्महत्या केल्याची घटना नुकतीच घडलेली आहे. चंद्रप्रकाश खत्री असं या महिलेचं नाव असून ही महिला अविनाश गायकवाड यांच्या बिल्डिंगमध्ये रेस्ट हाऊस शेजारी राहत होती. तिचा पती येथील एका ढाब्यावर आचारी काम करीत होता. मात्र काल रात्री तिनं स्वतःच्या गळ्यातील ओढणी चौकटीला बांधून गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडलेली आहे. याबाबत म्हसवड पोलिसात गुन्हा नोंद करण्यात आला असून A P I Sakharam Birajdar अधिक तपास करीत आहे. या घटनेनं खळबळ माजली असून सदरची महिला बीड जिल्ह्यातली असल्याची माहिती मिळाली असून तिचे नातेवाईक येऊन तिचं शव घेऊन गेलेले आहेत. या घटनेनंतर म्हसवड परिसरामध्ये खळबळ माजलेली आहे आणि याबाबत म्हसवड पोलिसांमध्ये ढाबा मालकानं तक्रार दाखल केली आहे. आपण पाहतात mandeshi news.